maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
माजी नगरसेवक अरुण टाक यांच्याकडून महिला बचत गटांना मार्गदर्शन. 90 गटांची स्थापना, 3000 महिलांचा सहभाग. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माजी नगरसेवक अरुण टाक यांच्या वतीनं महिला बचत गटासाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी काही नवीन बचत गटांची स्थापना करण्यात आली. तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गटांचा सन्मान करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अरुण टाक यांनी आतापर्यंत 90 बचत गट स्थापन केलेले असून या गटामध्ये तब्बल 3000 महिला कार्यरत आहेत. लवकरच ही संख्या हजारोपर्यंत नेण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम राबवून आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग खुला करण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, महाराष्ट्र 18मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. खरं तर आज आपण जर बघितलं तर 79 वर्षे स्वातंत्र्याला झाले आहेत आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माजी नगरसेवक अरुण टाक जे असतील त्यांनी विविध कार्यक्रम आज या ठिकाणी सादर केले आहेत आणि काही बचत गट जे आहेत ते स्थापन करण्यात या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी कुठं राहताय तुम्ही, किती वर्षापासून इथं राहताय आणि वेळोवेळी तुम्ही अरुण टाक यांच्या कार्यालयाशी संपर्क केला होता, आज तुमचा बचत गट स्थापन झालेला आहे, काय सांगाल?
अरुण टाक नगरसेवक त्यांच्या वारंवार आम्ही कार्यालयामध्ये जाऊन आम्ही माहिती घेतली की जे काही फायदे आहेत बचत गटासाठी ते त्यांनी महिलांसाठी भरपूर सुविधा आणलेल्या आहेत, पण त्या कशा पद्धतीने मिळतील हे त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये वेळोवेळी महिलांच्या मीटिंग घेऊन ते त्यांनी आम्हाला कार्यक्रम ठेवून 15 ऑगस्ट निमित्ताने आम्हाला हे कार्यक्रम ठेवून त्यांनी बरेचसे सुरुवातीला 1-2 बचत गट होते, पण बचत गट पुढे जास्तीत जास्त कसे नेता येतील हे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि पालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनाही बोलून त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करून आम्हाला महिला कशा सक्षम होतील आणि नगरसेवक अरुण टाक यांनी पण आम्हाला सांगितलं की तुम्हाला पुरेपूर फायदे कसे मिळतील आणि महिला कशा सक्षम होतील मिलिंद नगर परिसरामधील हे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं. आणि आज त्यांच्या कार्यालयामध्ये एक नाही तर आज 90 बचत गट आहेत आणि आजपासून इथून पुढे पूर्ण महिला सक्षम कशा होतील हे त्यांनी सांगितलं आणि समजून दिलं. त्याबद्दल मी अरुण टाक नगरसेवकांचा आभार मानते.
आणि प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होतात. काय सांगाल एकंदरीत आज जो कार्यक्रम घेतला गेला आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त आज कार्यक्रम घेतला गेला आहे, 90 गटापर्यंत अरुण टाक यांनी गट स्थापन केले आहेत. काय सांगाल?
Anita Verma, human rights crime control national की प्रेसिडेंट हूँ। मैंने आज तक देखा है तो लोग समाज के लिए काम करते हैं, पर महिलाओं के लिए स्पेशल काम करते हुए आज मैंने पहली बार अपने सामने अरुण दादा को देखा है, क्योंकि औरतों को इकट्ठा करना ये एक बहुत मुश्किल काम है। इन्होंने जो औरतों को इकट्ठा, जो भगवान ना कर सके, भगवान भी औरतों को मिलाने में एक सोचते हैं, वो अरुण दादा ने कर दिखाया। 90 गट। देखो, नगर पालिका ने बहुत सारी योजना डाली है, पर योजना लोगों तक पहुंचाने का काम कौन करेगा? वो काम करने के लिए अगर दादा ने गट का आयोजन करवाया और उनके थ्रू लोगों को पहुंचाया, ये एक बहुत बड़ा समाज कल्याण है। इसके बारे में बोलने के लिए जितना भी बोले कम पड़ेगा। तो मैं एक ह्यूमन राइट्स के थ्रू बोलती हूँ कि जो उन्होंने समाज के लिए काम किया उसके लिए मैं तहे दिल से thank you बोलती हूँ दादा को।
ती महिला बचत गटाचे अध्यक्ष प्रियंका गायकवाड. मला सरांबद्दल काही गोष्टी बोलायच्या आहेत. आजवर आम्ही सरांच्या ऑफिसपासून 5 वर्ष झालं कनेक्ट आहोत. तर सर बऱ्या प्रकारे सरांना इथलच्या जे स्लम एरिया आहे इथं या परिसरातला, तिथे बऱ्यापैकी महिलांना मदत होते. म्हणजे घर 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 तयार करून देण्यापासून प्रत्येक गोष्टींच्या नवीन ज्या काही योजना निघतील त्याच्याबद्दल सरांच्या ऑफिसकडून प्रत्येक इथलच्या लोकांना माहिती होतं. अजून PM Svanidhi अशा योजना, बांधकामगार अशा बऱ्याच योजना सरांनी महिला इथलच्या लोकांना लाभ करून दिलेला आहे. की हे घरांबद्दल शासनाचे जे घरं मिळतात त्याच्याबद्दल सरांचं सहकार्य इथलच्या रहिवाशांना होतं आणि आम्हाला सर्वांना खूप मार्गदर्शन होतं. कित्येक कित्येक बचत गटांची स्थापना सरांच्या हस्ते इथे झालेली आहे. महिलांना मार्गदर्शन आणि सक्षमीकरण किंवा रोजगार मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न सर आमच्या सर्वांसाठी करतात. धन्यवाद.
सिद्धिविनायक आदिवासी महिला बचत गटमधून बोलते, सुरेखा माझ्या शिंदे. माझा हा आदिवासी महिला बचत गट आज मी माझ्या माननीय नगरसेवक अरुण टाक सर, म्हणजे माझेच भाऊ अरुणदादा यांच्या ऑफिसातून मी जॉईनिंग झालेले आहे. आज 5 वर्ष, पूर्ण 5 वर्ष झाले की मी श्री सिद्धिविनायक आदिवासी महिला बचत गटमधून सुरेखा शिंदे बोलते की
बचत गटाचे काय तुम्हाला फायदे झाले ते फायदे सांगा.
हो, जे आमचे आदिवासी महिला बचत गट आहे, सरकारी जो सरकारी आदिवासी आहे त्यांना सरकारी योजना आहे ते खूप मिळतात. आणि प्रत्येकांना आमच्या आदिवासी समाज हे आमचे सर अरुण टाक सर त्यांनी सगळ्या सगळ्या महिलांना आज त्यांनी सहकार केलेला आहे.
आपण जर बघितलं तर तुम्ही फक्त 15 ऑगस्टच नव्हे तर प्रत्येक सण साजरा करताय. प्रत्येक 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो किंवा इतर सण जे असते ते साजरे करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रम राबवताय. आज तुम्ही महिला बचत गटांना जे काही शिलाई मशीन असेल, मार्गदर्शन असेल, आज 90 तुमच्याकडे गट आहेत, काय सांगाल एकंदरीत याबद्दल?
ॲक्च्युली माझा जे वाडा आहे ते इस्लाम एरियामध्ये मोडतो आहे. आपण बघायला गेले तर आज महिला सक्षमीकरणचा बराचसा मुद्दा आपल्या देशामध्ये आज निर्माण होतो आहे. आमचं एकच धोरण आहे की महिलांना सक्षमीकरण कसं करायचं आहे. आता आपण बघायला गेले ना तर मी आज समर्थ स्किल करून एक योजना आणलेली आहे महिलांसाठी, जेणेकरून त्यांना एक महिन्याची ट्रेनिंग असणार शिलाई मशीनची आणि त्याच्यानंतर 20 ते 25 हजार रुपये त्यांना पगार असणार त्यामध्ये. तर माझा पूर्ण आमची महिला बचत गटा असू किंवा वार्डातली महिलांना बहिणी असू, त्यांना एकच अनुरोध आहे की बाबा आपण लवकरात लवकर त्याची नोंदणी करावं आणि ते जॉईन करावं.
किती बचत गट आहेत तुमच्याकडे सध्या?
माझ्याकडे आता सध्या 90 बचत गट आहे. 90 बचत गटामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार लोक महिला आहेत.
निश्चितच आपण बघतोय की या महागाईच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर ज्या महिला आहेत त्या महिलांना हातावर काम मिळावं यासाठी निश्चितच महिला प्रयत्न करत असतात. मात्र शिलाई मशीनच्या अनुषंगाने सध्या तरी नगरसेवक म्हणले 25 ते 30, मात्र आजच्या जमान्यामध्ये जर एका ब्लाऊजची किंमत आपण जर गेली तर 1200 रुपये ते 1500 रुपये एका ब्लाऊजची किंमत असते आणि दिवसातून जर समजा 2 ब्लाऊज त्यांनी शिवून जर दिले तर कदाचित त्यांना 90,000पेक्षा जास्तही महिना पडू शकतो. आणि अशाच प्रकारे माजी नगरसेवक न म्हणता सध्याच्या काळामध्ये ज्यांचं जर समाजकार्य बघता आताच्या नगरसेवकापेक्षा जास्त काम आपल्या वार्डामध्ये केल्याचं आपल्याला सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.